अ, नमस्कार. सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, ह्याची रणधुमाळी चालू होती, तर सर्व अ, नेतेगणांचा आज प्रचार थांबलेला आहे आणि निश्चितच आपण आहे ना उद्याच्याला जे मतदान करायचं आहे ते ह्या ठिकाणी जे शेळगाव सर्कलमधून पंचायत समितीचे जे उमेदवार असतील ते काय जनतेला आवाहन करतात आणि त्यांचा जनमानसामध्ये जाऊन कशा प्रकारे प्रचार झाला आणि सामान्य अ, व्यक्तीकडून त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद भेटला हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर आपण त्यांच्याशी प्र प्रतिक्रिया घेऊ. हे तुमचं शेळगाव सर्कल असेल, आता तुम्ही मला वाटतं पंचायत समितीचे उमेदवार आहे, बरोबर आहे का?
हां हां पंचायत समिती. हो.
तर पंचायत समितीचे उमेदवार असताना आम्हाला शेळगावमध्ये काही फिरताना असं आढळलं की बाबा एकमेव जर पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षाने ह्या ठिकाणी पंचायत समितीवर त्यांचं जे राज्य होतं, त्यांच्या ज्या राज हं, जे हं तर त्यांच्या सत्तेमध्ये असे काही कामं झालेत का?
जिल्हा परिषदवर.
काही लोक दबदब्याखाली बोलत होते आमच्यासोबत, तेवढे म्हणजे दिलखुलास बोलत नव्हते.
हां हां
तर आता तुमचं एक व्यक्ती व्यक्तिमत्व बघून असं लोकांना वाटतं की बाबा बोलायचं नाही पण करून दाखवायचं, हे सत्य आहे का?
करून दाखवायचं सत्य हे, कारण गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या गावामध्ये जे आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत लक्ष्मीकांतराव देशमुख यांच्या ताब्यामध्ये गेल्या पन्नास वर्ष चाळीस पन्ना पन्नास वर्षापासून ग्रामपंचायत ताब्यात आहे. पण ग्रामपंचायत ताब्यात आहे पण विकास गावाचा शून्य झालेला आहे. कारण विकासाबाबतीत आमच्या ग्रामपंचायतचा शेवटचा जिल्ह्यामध्ये शेवटचा क्रमांक आहे. गाव मोठं आहे पण विकासाबाबतीत एकदम आमची शेवटच्या क्रमांकावर आहे आमची ग्रामपंचायत. कारण गावामध्ये पाणी नाही, स्व शौचालय नाहीत, आज कुठं मुतारी नाही आहे. एवढा बाजार आमचा आठवडी बाजार आहे, इथं कुठं म मुतारीची सोय नाही. आज लोकं बघितलं तर तुमच्या सांस्कृतिक सभागृहामधून आज लोकं मुतारीला जातात. आज जे भक्तनिवास आहे त्या भक्तनिवास लोकांना हे मुतारी केलेलं आहे, कारण हे विकासाचं ह्यांचं हे विजन आहे. त्यामुळं जनता ह्यांच्या ह्या मोनोपल्लीला आज कदरलेली, त्याच्यामुळे मतपेटीतून निश्चितच ही जनता आम्हाला येणाऱ्या सात तारखेला आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून देईन अशी अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
बरं, एका बाजूला पाहिलं तर काय माहिती का, तुमच्या शेळगावमध्ये जे महाविष्णू मंदिर आहे हे जगाच्या पाठीवर कुठंच पाहायला मिळत नाहीये.
हां हां
आतापर्यंत ह्या महाविष्णू मंदिराला जवळपास पर्यटनचा दर्जा भेटायला पाहिजे होता, पण हा दर्जा का नाही भेटला, काय सांगाल?
हां नाही, महाविष्णू मंदिर फक्त हे म पर्यटनचं बजेट हे फक्त आम आमचं घर भरण्याकरता यायलेलं आहे. पर्यटनचं का डेव्हलप काहीच झालेलं नाही. कारण पर्य भक्तनिवास आहे आमच्या महाविष्णू भक्तनिवास म्हणून जे प सांस्कृतिक सभागृह झालं आहे, त्या भक्तनिवासाच्या समोर आमच्या ह्या सत्ताधाऱ्यानं त्याच्यासमोर मटणाची शॉपला शॉपला दुकानं दिलेली. कारण भक्तनिवासासमोर हे मटणाला शॉप दुकान दुकानं जे दिलेत ह्याच्यावरून ह्यांचं विकासाचं काय विजन आहे हे निश्चितच जनतेला कळंन.
कारण जे भक्त आज श्रद्धेनं आज हिंदू धर्मामध्ये श्रद्धेनं महाविष्णूच्या याला येतात आणि त्याचा जो राहायचा भक्त निवास आहे त्याच्यासमोर ह्यांना आज मुस्लिम समाजाला मटणाची दुकानं थाटलेली आहेत. त्यामुळं ह्याच्या कोणत्याही ह्याच्यामध्ये ह्यांची जी मोनोपल्ली तर ही जनता आज उलटून टाकण्याला टाकण्याला सात तारखेच्या मतदानाद्वारे उलटून टाकण्याला आज तयार आहे, ह्याची आम्हाला शंभर टक्के खात्री.
बरं, ह्यामध्ये काही असं आपल्याला पाहायला मिळत आहे की राजकीय गणित कुठेतरी बदलत चालले आहेत, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती सामना असा आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितच तुमच्यासोबत धनशक्ती आणि जनशक्ती, जनशक्ती तुमच्यासोबत राहील का, काय सांगाल?
नाही, आम्ही ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली. आम्ही ही जन निवडणूक जनतेच्या जीवावर लढवितो, कारण आम्हाला माहीत होतं की हे दोन्ही बी बलाढ्य उमेदवार आहेत. आमचा पंचायत समितीचा बी उमेदवार बलाढ्य चाळीस वर्षाचा सत्तेमधला आहे आणि आमचा जिल्हा परिषदचा उमेदवारसुद्धा आज आमदार, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा सदस्य आणि मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यात आहे. त्याच्यामुळं त्या ह्यांच्याकडे सगळं जनशक्तीचा स्रोत आहे. आमच्याकडे कोणतं नाही, आम्ही सामान्य शेतकरी कुट कुटुंबातले आम्ही दोघं बी उमेदवार, तरी आमची निवडणूक ही जनतेने हातात घेतली. त्यामुळं आम्हाला ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ह्या भावनेतून आम्ही स जनतेसमोर जात आहोत. त्याच्यामध्ये निश्चितच जनतेचा विजय होईल ह्याच्यात आम्हाला कोणतीही शंका बाळगण्याचं कारण नाही.
आता पाहिलं तर काय माहिती का, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचसे नागरिक आपल्याला पाहणार आहेत आणि नागरिक नागरिकांपर्यंत जे तुम्ही प्रचारा प्रचाराची धु धुरा सांभाळली, प्रत्येकाच्या घरापर्यंत गेलात तुम्ही, प्रत्येकाचे आशीर्वाद घेतले मायमाऊलीचे, निश्चितच हे आशीर्वाद तुमच्यासोबत राहतील का? आणि नऊ तारखेला गुलाल कुणाच्या अंगावर बघायला ही जनता पाहिजे.
नाही, न नऊ तारखेचा गुलाल हा आमचा, तर ह्याच्यात कोणतीही शंका बाळगण्याचं कारण नाही. कारण तुम्ही आज बी गावामध्ये चक्कर मारा, कारण चाळीस वर्षाच्या सत्तेमध्ये निवडणुकीच्या काळात ज्यावेळेस उद्घाटन होते त्याच्यावरूनच समजायचं की तो आमच्या गावचा विकास किती झालेला आहे. <clears throat> कारण चाळीस वर्षाच्या काळामध्ये जर एखादा माणूस सत्ता भोगत असेल आणि निवडणुकीला सामोरं जात असेल तर त्याला निवडणुकीच्या काळामध्ये उद्घाटन करत फिरण्याची वेळ येणार नाही. कारण जनतेमध्ये लय रोष खूप आहे, पाण्याचा प्रश्न असेल, कारण गेल्या पाच वर्षापासून गोदावरीहून आमची पाईपलाईन झालेली, कारण ही टक्केवारीवरून पा पाईपलाईन रखडलेली, गुत्तेदार आणि सत्ताधाऱ्यामध्ये भांडणं आहेत टक्केवारीमध्ये, त्याच्यामुळे जनतेला हे गोड पाणी भेटत नाही. आणि आपण बघितलं की पाणी झार प्लॅन्ट आहेत, या ता तांडा वस्तीवर झार प्लॅन्ट झालेत, पण आमचं एक दहा हजार लोकसंख्येचं शेळगाव एक असं मोठं गाव आहे, पण ह्या गावाला झार प्लॅन्ट नाही. दररोज साधा झार प्लॅन्टच्या पिण्याच्या पाण्याचा पन्नास हजार रुपये खर्च हे आमच्या नागरिकाच्या डोक्यावर आज ह्या ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे मारल्या जाते. त्याच्यामुळे हे अनेक असे प्रश्न आहेत की जनतेला हे लुबाडण्याचं काम चालू आहे इथं. त्याच्यामुळे जनतेचा ह्याच्यावर शंभर टक्के रोष आहे आणि ह्या रोषाचा नक्कीच आम्हाला जनता येणाऱ्या सात तारखेला मतदान देऊन नऊ तारखेचा गुलाल हा आमचाच आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल की आता पाहिलं तर तुम्ही बी जनमानसामध्ये फिरलात, जनतेचा तुम्हाला पण खूप प्रतिसाद भेटला आणि निश्चितच हे प्रतिसाद तुमच्यासोबत येईल का, काय सांगाल?
निश्चितच आमचे त्या ज्यावेळी प्रचार दौरे सुरू होते त्यावेळेस आम्हाला जनतेचा खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स होता आणि त्यांची एकच खंत आहे जनतेची, किंवा एकलहाती सत्ता चाळीस वर्ष असून सुद्धा यांनी आम्हाला म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय नाही, सार्वजनिक शौचालय नाहीत, रस्ते नाहीत, नालीचं बांधकाम नाहीत, जवळजवळ नव्वद टक्के नाल्या ओव्हरफ्लो होऊन ह्या रोडवरून वाहत आहेत. तीच दुर्गंधी चप्पलसोबत येऊन महिला वर्ग आमचा दर्शनासाठी जातोय. मग त्या गोष्टीची कुठं ना कुठं तरी म्हणजे विकास नाही हे दर निदर्शनास येत आहे. आणि जनतेनं आता ही जी निवडणूक आहे त्यांनी त्यांच्या हाती घेतलेली आहे, त्यामुळं आमचा निश्चितच विजय होणार आहे. येत्या नऊ तारखेला आम्ही विजय होऊ हा आमचा संकल्प आहे.
बरं, एका बाजूला असं बोललं जातं की तुम्ही शिट्टी हे चिन्ह घेतलं म्हणजे काय अपक्ष आहे का, का भाजपचे पुरस्कृत उमेदवार आहेत असंही बोललं जातं, काय सांगाल?
नाही, आम्ही भाजपचे पुरस्कृत म्हणून नाही येतच. जर तसं करायचं असतं तर आम्ही कमळ घेतलं असतं ना. आम्ही अपक्ष उमेदवार आहोत. पुरस्कृत करायचं की नाही तो तो पक्षाचा निर्णय तो घेतील, ते त्यांचं ते घेतील. आम्ही अपक्ष आहोत, आम्ही अपक्षच लढणार आहोत आणि अपक्ष म्हणूनच मतांची मागणी करत आहोत. पंचायत समिती गणासाठी डुकरे साहेब आहेत, जिल्हा परिषद गटासाठी कोलते साहेब आहेत. कोलते साहेबांची निवडणूक निशाणी आहे शिट्टी आणि डुकरे साहेबांची निवडणूक निशाणी आहे रोड रोलर. तर या चिन्हावर उद्या होणाऱ्या मतदानासाठी सर्वांनी सहकार्य करावं, मतपेटीमध्ये मत देऊन, एवढीच मी अपेक्षा बाळगतो आणि दोन शब्द माझे संपवतो.
बरं, काय माहिती का, एका बाजूला पाहिलं तर काय तुमच्या गावामध्ये धनशक्ती खूप प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना आता उद्याच्याला आपल्याला बघायला भेटेल का? आणि उद्याची सात तारीख आहे आणि सात तारखेला मला वाटते सात वाजताच लोक मतदाना मतदान करायला येणार आहेत आणि हे मतदानाचा उत्सव उद्याच्याला आहे. तर निश्चितच नऊ तारखेला हे गुलाल कुणाच्या अंगावर पडेल, तुमच्या पडेल का तुमच्या विरोधकांच्या? काय
धनशक्ती कालपासूनच सुरुवात झाली आहे, याचे आम्हाला बरेचसे रिपोर्ट्स आहेत, पण आम्ही ते काय म्हणजे बोलून दाखवणार नाहीत त्या गोष्टी. <clears throat> परंतु या चाळीस वर्षाचा जो इतिहास आहे म्हणजे त्यांनी काम न केलेली यादी ही खूप मोठी लिस्ट आहे. त्याच्यामुळं ही लोकांपर्यंत आम्हाला जायची गरज नाही, हे लोकांनीच ठरवून टाकलेले आहे आता की आपला विकास झालेला नाही, ज्या सुविधा पाहिजेत प्राथमिक सु सुविधासुद्धा नाही आहेत. त्यामुळं आम्हाला निश्चितच मतदान होईल यात काही शंका नाही.
आतापर्यंत पाहिलं तर काय माहिती का, तुमच्या घरामध्ये कुणीही राजकारणामध्ये पुढाकार घेणार नाही मला वाटतंय, आणि राजकारण हे तुमच्या परिवारातून आलेलं नाही आहे. जसं की तुमच्या एका बाजूला पाहिलं तर पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर असतील, त्यांच्या वडिलापासून राजकारण आहे.
बरोबर
एकोणीसशे पंच्याहत्तरपासून जर पाहिलं तर त्यांचा कार्यकाळ आहे.
आहे,
त्यांचे वडील उत्तमराव विटेकर हे आमदार होऊन गेले, जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, जिल्हा अध्यक्ष होऊन गेले, हे सर्व पदं त्यांनी भोगले.
बरोबर
आणि आता त्यांच्या मुलाच्या हातामध्ये पण आमदार हे पद आहे, आणि तरी पण त्यांच्या मुलाला वाटतं की माझा भाऊ जिल्हा अध्यक्ष झाला पाहिजे जिल्हा परिषदचा.
बरोबर.
हे हे कसं गणित राहील, काय सांगा?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे हा त्यां त्यांनी घेतलेला निर्णय तो आम्हाला काय म्हणजे म्हणता येणार नाही किंवा त्यांनी भावाला दिल द्यायला पाहिजे होतं, ती त्यांची इच्छा आहे. परंतु <clears throat> आमचं जे स्थानिकशी आहे लढा तो पंचायत समितीचा सगळ्यात मोठा लढा आमचा राहील पंचायत समितीचा. कारण आम्ही त्यांच्यासोबत म्हणजे जो प्रचार केला आहे तो आम्ही योग्य प्रकारे केलेला आहे. त्यांना आम्ही चाळीस वर्षामध्ये कोणते कामं केलेत हे सांगायला सुद्धा जागा राहिलेली नाही. त्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली, ते निश्चितच परेशान आहेत. जनता ठरविलं आता उद्या काय करायचं ते.
पाहू शकता बांधवांनो, पाहिलं तर सर्व राजकीय लोका राजकीय लोकांचा आतापर्यंत जे प्रचाराची धुरा सांभाळत होते, जे नेतेगण होते, जे जेणेकरून की अपक्ष उमेदवार असतील किंवा इतर पक्षाचे उमेदवार असतील, शिवसेने शिंदे शिंदे सेनेचे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाचे असतील किंवा भाजपचे असतील, हे सर्व लोकांचा प्रचार आज थांबलेला आहे. आणि निश्चितच प्रत्येकाला एक आशा आहे की बाबा आपण जनमानसामध्ये प्रचाराची धुरा सांभाळली, निश्चितच ही जनता कुणाला आशीर्वाद देणार, सामान्य कुटुंबामधल्या व्यक्तीला आशीर्वाद देणार. आता पाहायला गेलं तर ह्या सर्कलमध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती सामना पाहायला मिळत आहे. लोकांच्या हातामध्ये काहीतरी दिलं जात आहे आणि त्यांना बोललं जातं आहे की बाबा मतदान करा. हेच लोक ते घेऊनच मतदान करणार का व्यक्तिगत विकासाला मतदान करणार, का विकास तुमचा थांबलाय म्हणून त्या विकासाला गती देण्यासाठी नवीन चेहऱ्याला मतदान करणार का जुन्याच चेहरा पुन्हा समोर आणणार, हे बी पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज शेळगाव.